तो कामू सर्वथा जाई, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. याचा अर्थ, ती सगळी वासना ज्याची निघून गेली त्याचीच वृत्ती आत्म्याच्या संतोषामध्ये पूर्णपणे स्थिरावते, तोच पुरुष स्थितप्रज्ञ होय. भगवंत म्हणतात, आपल्या कामनांचा, इच्छेचा जो त्याग करतो आणि ज्याच्या अंतःकरणात, मनामध्ये, बुद्धीमध्ये संतोष भरून राहिलेला आहे तो स्थितप्रज्ञ होय. पाऊस पडला आणि नाही पडला काय, समुद्र अंतर्बाह्य तृप्त असतो, संतुष्ट असतो, तसा स्थितप्रज्ञ संतुष्ट असतो. त्याला ब्रह्मोपचाराची गरज नाही. संतोष दोन प्रकारचा असतो. जिथे कामना नाही तो गुणसंतोष. चित्तात असंतोषसुद्धा राहिला नाही तो स्वरूपसंतोष. मनात जी उत्कट विषयासक्ती असते ती आत्मसुखात अडथळा आणते. जो सदा तृप्त असतो व ज्याचे अंतःकरण नेहमी आनंदाने भरलेले असते अशा जीवात्म्याचेही वासनेच्या संगाने पतन होते. ती सगळी वासना ज्याची पूर्णपणे निघून गेलेली असते त्याचीच वृत्ती आत्म्याच्या संतोषामध्ये पूर्णपणे स्थिरावते, त्यालाच स्थि स्थितप्रज्ञ असे म्हणतात. विविध दुःखे प्राप्त झाल्यावरही ज्याचे चित्त उद्विग्न होत नाही अथवा ज्याला सुखाची प्रबळ इच्छा गुंतावत नाही, त्याच्या ठिकाणी कर्मक्रोध स्वभावतःच नसतात आणि त्याला भय कधीही माहीत नसते. तो अमर्याद आहे व जो उपाधी टाकून भेदरहित झालेला आहे तो स्थितप्रज्ञ जाणावा. ज्याने आपल्या सर्व काम कामना संपवल्या आहेत व वृत्ती आत्म्याच्या संतोषात स्थिर केली आहे त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. धन्यवाद. आता पाहूया पुढील अर्थ. तैसी इंद्रिये आपती होती, जयाचे म्हणतले करीती, तया तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. याचा अर्थ, याप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात व ती इंद्रिये तो म्हणेल तसे करतात, त्याची बुद्धी स्थिर झाली असे समज. भगवंत म्हणतात, हे पार्था, ज्याच्या ठिकाणी अखंडपणे सर्व भूमात्रां भूतमात्रांविषयी समत्वाचे वर्णन असते, सदृढता असते आणि कधीही त्याचे चित्त विचलित होत नाही, तो स्थिरबुद्धी होय. काही चांगले घडले तर त्या यशामुळे ज्याच्या मनावर संतोषाचा पगडा बसत नाही अथवा वाईट गोष्ट घडली तर तो खिन्न होत नाही, जो शोकरहित व आत्मज्ञानाने संपन्न असतो, तो खरा स्थितप्रज्ञ होय. कासव आनंदात असताना आपले अवयव पसरते आणि मनाला आवडल्यास मनाला वाटल्यास आपले आपण आवरून घेते. त्याप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात त्याला स्थितप्रज्ञ म्हणावे. प्रत्येक मंदिराच्या सभामंडपात दगडी कासव कोरलेले असते. भक्ताने ईश्वराच्या दर्शनापूर्वी आपली इंद्रिये कासवाप्रमाणे संयमित करून नंतरच ईश्वरदर्शन घ्यावे, हाच तो भावार्थ होय. इंद्रिये विषय स्मरत वा पाहत नाहीत तोपर्यंत शांत असतात. इंद्रियनिग्रहात कृत्रिमता नसते. योगबुद्धीने प्रज्ञा स्थिर करून इंद्रिये जिंकावीत म्हणून कासव जसा इंद्रियांचा संकोच करतो तसा आपल्याला इंद्रियनिग्रह करता आले पाहिजे. इंद्रियांनी विषयाचे सेवन न करणाऱ्या पुरुषांचे केवळ विषयच दूर होत असतात, पण त्यांचा अनुराग नाहीसा होत नाही. परंतु या पुरुषांच्या मनातील अनुरागदेखील परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीसा होतो. धन्यवाद. आता पाहूया पुढील अर्थ. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य.